जय महाराष्ट्र भावांनो आणि लाडक्या माझ्या बहिणींनो, कालच मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि उपमुख्यमंत्रीपदाची एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी घेतली. त्यानंतर त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारला गेलेला प्रश्न, लाडक्या बहिणीवर योजना बंद होईल का? तर यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि जसं आम्ही म्हटलं आहे 2100 रुपये देणार, ते पण देणार आहेत, पण जे काही निष्कर्ष आहेत त्यानुसार ज्या बहिणी फॉर्म भरले असतील त्यांनाच मिळतील. तर चला तर कोणकोणते निष्कर्ष त्यांनी दिले आहेत या व्हिडिओमध्ये आपण बघूया. पहिला निष्कर्ष आहे, जी महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्याच महिलांना 2100 रुपये दिले जातील. याचा अर्थ जी महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच 2100 रुपये मिळतील. दुसरा निकष आहे, 21 ते 60 वयोगटातील विधवा, विवाहित, घटस्फोटी आणि निराधार महिलेला लाभ दिला जाईल. याचा अर्थ असा आहे की जी महिला इतर काही योजनांचा लाभ घेत असेल त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसरा आहे, महिलेचं बँक अकाउंट हे बँकेशी, आधार कार्ड हे बँकेशी लिंक असावं. चौथा आहे, ज्या कुटुंबात 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच 2100 रुपये मिळतील. आणि पाचवा आहे, एका कुटुंबात फक्त 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. हे आता काही निष्कर्ष आहे. जर तुम्ही या सगळ्यांच्या निष्कर्षात बसत असाल तर तुम्हाला हे पैसे मिळतील, नाहीतर तुम्ही या बाद असाल, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. कोण कोण या निष्कर्षात बसत आहे यांनी या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि कोणाला काही प्रश्न असेल तर या कमेंट करू शकतात. आणि पैसे तुम्हाला साधारणतः जेव्हा फर्स्ट कॅबिनेट मीटिंग असेल त्यानंतर तुम्हाला दिले जातील, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.